घनसावंगी तालुक्यात वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पाऊस पडून अतिवृष्टी झाली. यामुळे सर्व खरीप पिकांची दानादान उडाली आहे. शिवाय काही ठिकाणी पिकं वाहून गेलेत. यात कापूस, तूर, ऊस, पालेभाज्यांसह पिकात पाणी साचून राहिल्यानं पिकाचं मोठं नुकसान झालंय. गेल्या 2 दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे पिकं जमीनदोस्त झाली आहेत. यामुळे पिकाचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतलाय. घनसावंगी तालुक्यात मुसळधार पावसामुळे झालेलं हे नुकसान. Balasaheb Dhere, TV 1 News, Ghansawangi.
नुकसान झालेली.
किती एकर सोयाबीन आहे?
4 एकर सोयाबीन खूप नुकसान झाली, 100% नुकसान झाले. शासनाने तात्काळ मदत जाहीर करा. माझी खूप नुकसान झाली, 4 एकरमधली सोयाबीनच नाही राहिली.
आहेत चिंचोली व घनसावंगी तळ्याचा दोन्ही डॅम भरल्यामुळे पाण्याचा ओव्हरलोड झाला की पाणी आज हे बघू शकता दृश्य आहे. ही सोयाबीन तर अक्षरशः राहिली नाही, सगळी सोयाबीन पाण्यामध्ये गेली. आज हिची अवस्था याच्यामध्ये 2018मध्ये पण अशीच परिस्थिती झाली होती. तर अक्षरशः सगळी सोयाबीन नायलाट झालेली आहे, काढायचं काम नाही पडत. अक्षरशः अख्खी सोयाबीन कामातून गेले आणि इथं सोलरचे पॅनल पण वाहून गेलेले आहेत. आणि दृश्य सांगता शेतकऱ्याचं अवघड झालेलं आहे. हे हे झालंय, तळ झालंय तळ, इतकं भयानक आहे, ढगफुटी झालेली आहे. काय सोयाबीनची अवस्था.
Yep.